नमस्कार, मी Haridas Pawar. आपला दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ होता की आपण पहिला व्हिडिओ आहे उत्पन्नाचा अहवाल कसा भरतात, फॉर्म भरतात याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे.
आपण आपण नाही, अपून.
तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे रहिवासी स्वयंघोषणा प प्रमाणपत्र कसे भरायचे याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे फॉर्म भरून दाखवतो व्हिडिओमध्ये ह्या. तर जास्त काही नाही, एक दोन मिनिटाचा फक्त व्हिडिओ असणार. तर हा व्हिडिओ फॉर्म कसा भरतात ते आपण पहा. तुम्हाला मी हा फॉर्म भरून दाखवतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे रहिवासी स्वयंघोषणा प्रमाणपत्र. तर हे कसे भरायचे ते तुम्हाला सांगतो. एकदम सोपी ट्रिक आहे भरण्याची. इथं आपण तारीख टाकायची, तुम्ही कुठल्या तारखेला भरणार आहात. आज आहे सात तारीख, सात नाही ना तीन तारीख, आज तीन सात दोन हजार चोवीस तारीख. नंतर हा फॉर्म भरायचा आहे. मी आता मी आता इथं कोल्हापूरचा आहे, तर मी कोल्हापूरनुसार भरतो. आता आता मी इथं बघा मुलग्याचा फॉर्म भरतो, मुलग्याचा, माझ्या मुलग्याचा. मुलग्याचं नाव कस्तुभ, इथं नाव आपण टाकू शकता. आपलं कोणाचा फॉर्म भरायचा तो कस्तुभ Haridas Pawar. ठीक आहे, मी कौस्तुभ Haridas Pawar श्री, आता वडिलाचं नाव टाकायचं, कौस्तुभच्या वडिलाचं नाव पुढे टाकायचं, श्री हरिदास रामचंद्र पवार यांचा मुलगा, मुलगीला डॅश करायचं, यांचा मुलगा, वय वय किती असेल, सोळा वय. इथं तुमचा आधार कार्डला आधार कार्ड नंबर टाकायचा, बारा अंकी आधार कार्ड नंबर असतो तुमचा, जो का नंबर काय आहे ना, बारा अंकी आधार कार्ड, बारा अंकी नंबरचा आधार कार्ड तुम्ही इथं टाकणे. व व्यवसाय व्यवसाय असेल व्यवसाय टाकणे, शिक्षण असेल शिक्षण टाकणे. तर आपण इथं शिक्षण शिक्षण मौजे वडणगे, राहणार वडणगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील रहिवासी असून याद्वारे घोषित करतो, करत्या डॅश मारायचं, करतो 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 की मी मौजे वडणगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मागील पंधरा वर्षापासून राहत आहे किंवा वास्तव्यास आहे. वरील सर्व माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील. तसेच स्वयंघोषणापत्राद्वारे मिळालेला सर्व लाभ सर्वंकषरित्या काढून घेण्यात येतील याची मला पूर्ण जाणीव आहे. असं आपण लिहून लिहून देणार असतो. घोषणापत्र लिहून दे देत आहे म्हणून इथं आपले अर्जदाराची नाव इथं सही असते व अर्जदाराची इथं नाव असते. आता कौस्तुभ पवार इथं नाव आहे ना, कौस्तुभ पवार, इथं कौस्तुभची सही येणार. नंतर नंतर अर्जदाराचे नाव, अर्जदार पण कौस्तुभच आहे, कौस्तुभ Haridas Pawar असे नाव येणार. ठिकाण वडणगे, ताची तारीख आहे बघायची तीन सात दोन हजार चोवीस. तर अशाप्रमाणे आहे, एकदम सोपं पद्धतीचा दोन मिनिटाचा फॉर्म फॉर्म आहे फक्त. अशा पद्धतीने मी मी भरलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटल्यास ते कमेंटद्वारे सांगा.